विधानसभा निवडणुकीआधी सध्या मुंबईत आणखीन एका निवडणुकीची चर्चा रंगली आहे. ती निवडणूक म्हणजे mumbai विद्यापीठ सिनेट निवडणूक. अनेक दिवसांपासून ही सिनेटची निवडणूक रखडलेली आहे. अखेर बावीस सप्टेंबर रोजी सिनेट निवडणुकीसाठी मतदान जाहीर केलं गेलं होतं, पण महायुती सरकारकडून या निवडणुकीला स्थगिती देण्यात आली होती. विरोधकांनी महायुती सरकारवर सडकून टीका केली, आंदोलनं केली. त्यासोबतच सत्ताधारी भाजपची सहयोगी असलेल्या संघाच्या विद्यार्थी शाखेने म्हणजेच अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेनेही मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंवरच निशाणा साधला होता. त्यावरूनच आता युतीमध्ये वाद पेटलाय. बावीस सप्टेंबरची निवडणूक स्थगित केल्यानंतर सरकारच्या निर्णयाविरोधात युवासेना ठाकरे गट कोर्टात गेला होता. त्यावर निर्णय देताना येत्या चोवीस सप्टेंबरला निवडणूक घेण्याचे आदेश कोर्टाने दिले. आता mumbai विद्यापीठाची सिनेट निवडणूक मंगळवारी होणार असताना शिंदेंच्या युवासेनेने अभाविपचा पाठिंबा काढून घेतल्याने खळबळ उडाली आहे. अभाविपने यापूर्वी विद्यापीठाने स्थगितीचा निर्णय मुख्यमंत्र्यांच्या दबावाखाली घेतल्याचा आरोप केला होता. आता त्या विधानावर आक्रमक होत शिंदे गटाच्या युवासेनेने अभाविप जाहीर माफी मागत नाही तोपर्यंत आम्ही त्यांना पाठिंबा देणार नाही अशी भूमिका जाहीर केली आहे. याच पार्श्वभूमीवर दोघांच्या भांडणात ठाकरे गटाच्या युवासेनेचं पारडं जड होणार अशी चर्चा सुरू झाली असतानाच निवडणुकीत अतिशय चुरस देखील निर्माण झाल्याचं चित्र आहे. राज्य सरकारने सिनेटच्या दहा नोंदणीकृत पदवीधरांच्या जागांकरिता बावीस सप्टेंबर रोजी मतदान घेण्याचं जाहीर केलं. मात्र अचानक या निवडणुकीला तात्पुरती स्थगिती मिळाल्यामुळे अनेक उमेदवार संतप्त झाले होते. त्यावरून मुख्यमंत्री आणि विद्यापीठाच्या भूमिकांबाबत प्रश्नचिन्ह देखील उपस्थित करण्यात आलं. मात्र स्थगितीबाबतच्या विद्यापीठाच्या पत्रकात कुठेही मुख्यमंत्र्यांचा उल्लेख नसताना अभाविपने केलेला आरोप बिनबुडाचा आहे असं युवासेनेने म्हटलंय. उच्च व तंत्रशिक्षण मंत्री सरकारमध्ये कार्यरत असताना अभाविपने जाणीवपूर्वक असं वक्तव्य करणं चुकीचं आहे असं युवासेनेचे ॲडव्होकेट सचिन पवार यांनी म्हटलंय. त्यामुळे ऐन निवडणुकीच्या एक दोन दिवस आधीच युती तुटल्याची चर्चा सुरू झाली आहे आणि अभाविपचे उमेदवार देखील संकटात सापडले आहेत. mumbai विद्यापीठाच्या सिनेट निवडणुकीत आतापर्यंत आदित्य ठाकरेंच्या युवा सेनेचं वर्चस्व पाहायला मिळालं आहे. दोन हजार दहाच्या निवडणुकीत युवा सेनेने दहापैकी आठ जागा तर दोन हजार अठरामध्ये सर्वांच्या सर्व दहा जागा जिंकल्या होत्या. मात्र आता शिवसेनेत फूट पडल्यानंतर आदित्य ठाकरे विद्यापीठाच्या निवडणुकीत काय करतात, त्यांना सत्तेसाठी झगडावं लागणार आहे असं दिसतंय. भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस संबंधित संघटनांसह अन्य विद्यार्थी संघटना देखील रिंगणात उतरल्याने निवडणूक रंगतदार ठरत आहे. आता मात्र अभाविप आणि युवासेना यांच्यात दिलजमाई होते की नाही, ही विद्यार्थी स्तरावर असलेली युती तुटते ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. एकूणच सिनेट निवडणूक आणि त्यावरून पेटलेलं राजकारण याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब देखील करा.